नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 13 जून 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हाफ संगमसाठी राहील, दुसरा विजेता 4x6 बेडसाठी राहील, तिसरा विजेता 3x6 बेडसाठी राहील, चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील, पाचवा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील, सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील, सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील, आठवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. नवव्या क्रमांकावर किचन रॅक लहानसाठी तीन ग्राहक विजेते होतील. 10व्या क्रमांकावर किचन बास्केटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. 11व्या क्रमांकावर गालिच्यासाठी तीन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 13 जून 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 17 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाळकर सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता लोखंडी हाफ संगमसाठी राहील. शुभम बंडू सातपुते, ग्राहक क्रमांक 56659, राहणार मजरा, लोखंडी हाफ संगमचे विजेते.
दुसरा विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. संयोग किनाके, ग्राहक क्रमांक 56770, राहणार वांजरी, 4 बाय 6 बेडचे विजेते. तिसरा विजेता 3 बाय 6 बेडसाठी राहील. प्रशांत खोके, ग्राहक क्रमांक 55853, राहणार पाटाळा, 3 बाय 6 बेडचे विजेते. चौथा विजेता टी टेबल काचसाठी राहील. सुमन दादाजी घोटपरे, ग्राहक क्रमांक 56470, राहणार सिंधी, टी टेबल काचचे विजेते. पाचवा विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. प्रमोद आत्राम, ग्राहक क्रमांक 56666, राहणार मार्टी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. सहावा विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सिद्धेश अतुल एलके, ग्राहक क्रमांक 55770, राहणार यवतमाळ, ड्रेसिंग टेबलचे विजेते. सातवा विजेता रोलिंग चेअरसाठी राहील. श्रेयल माहुरे, ग्राहक क्रमांक 57492, राहणार शेवाळा, रोलिंग चेअरचे विजेते.
आठवा विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. मयुरी चांदेकर, ग्राहक क्रमांक 56130, राहणार सोनापूर, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. नवव्या क्रमांकावर किचन रॅक लहानसाठी तीन ग्राहक विजेते होतील. प्रज्ञा पांबला, ग्राहक क्रमांक 57038, राहणार घुगुस, किचन रॅक लहानचे पहिले विजेते. वनराज नेताम, ग्राहक क्रमांक 58259, राहणार वाघधरा, किचन रॅक लहानचे दुसरे विजेते. आफरेन शेख, ग्राहक क्रमांक 57130, राहणार वरोरा, किचन रॅक लहानचे तिसरे विजेते. 10व्या क्रमांकावर किचन बास्केटसाठी तीन ग्राहक विजेते होतील. यादिवी करडे, ग्राहक क्रमांक 56785, राहणार वांजरी, किचन रॅक लहान किचन बास्केटचे पहिले विजेते. पायल रमेश काळे, ग्राहक क्रमांक 57330, राहणार वेगाव, किचन बास्केटचे दुसरे विजेते.
धैर्य शहा, ग्राहक क्रमांक 57444, राहणार चंद्रपूर. किचन बास्केटचे तिसरे विजेते. 11व्या क्रमांकावर गालिच्यासाठी तीन ग्राहक विजेते होते. रंजना वसंता अंबाघरे, ग्राहक क्रमांक 56991, राहणार टेंबा. गालिच्याचे पहिले विजेते. स्वरित राहुल नाणे, ग्राहक क्रमांक 58181, राहणार आमदी. गालिच्याचे दुसरे विजेते. ताराबाई हरिदास ठाकरे, ग्राहक क्रमांक 57082, राहणार आष्टोना. गालिच्याचे तिसरे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 13 जून 2025 शुक्रवारला पर्व 13/2 मधील नवव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 17 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ शुक्रवारचा आहे, पर्व 13/2चा आहे. रविवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.